काका नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, हेमंत हिरालाल व्यवहारे.
व्यवहारे. काय झालं तुमच्या प्रॉपर्टी सोबत?
आमची प्रॉपर्टी एकोणीसशे सत्त्याऐंशी रजिस्ट्री आहे आमच्या प्लॉटची, ती गट नंबर छत्तीसमध्ये प्लॉट नंबर एकची. तर अ, त्याची एकोणीसशे सत्त्याऐंशीची रजिस्ट्री असताना तिथं दुसरा जो आहे सुधाकर पवार यांच्या नावावरची रजिस्ट्री जी आहे दोन हजार अकराची आहे. आणि ते काय करतात, ओपन प्लेसमधली ओपन जागेची र रजिस्ट्री त्यांच्या नावावर केलेली आहे आणि ते आम्हाला दमदाटी करतात आणि आमच्या प्लॉटमध्ये आडव्या प्लॉटमध्ये अर्धा प्लॉट आमचा आहे म्हणतात आणि अर्धा प्लॉट तुमचा आहे म्हणतात.
तिथं तुमच्या प्रॉपर्टीवर कब्जा करण्यासाठी किती लोक आले होते?
कॅनल.
जवळपास पन्नास एक लोक आलते काल आणि आमच्या आमच्या जागेत असलेलं दुकान त्याचं शटरसुद्धा त्यांनी उचकटलं.
हं. ठीक आहे. सर्वांना नमस्कार. मी बापू शांताराम गवळी, समाजसेवक. विषय आहे गट क्रमांक छत्तीस बटे एक. या गटामध्ये विविध प्रकारच्या शासकीय जमिनी आहेत. याच्यामध्ये माझ्याकडं लेआउट.